होणार विरोधी पक्षनेता ही चर्चा रंगलेली असताना काल आदित्य ठाकरे यांच्याऐवजी भास्कर जाधव यांचं नाव चर्चेमध्ये आलं आणि वेगळीच चर्चा सुरू झाली. मात्र या चर्चेदरम्यान भाजपनं विरोधी पक्षनेतेपदासाठी एक वेगळीच ऑफर दिल्याचं कळतंय. कुणाकुणाची नावं चर्चेमध्ये आलेली आहेत पाहूयात त्यावरचा हा रिपोर्ट.
विजय वडेट्टीवारांना विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदाची ऑफर, अनिल परबांना विधान परिषद विरोधी पक्षनेतेपदाची भाजपची ऑफर, महाविकास आघाडीत फूट पाडण्याची भाजपची खेळी. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधी पक्षनेतेपदावरून बराच गदारोळ झाला. भास्कर जाधवांच्या ऐवजी आदित्य ठाकरेंच्या नावासाठी ठाकरे आग्रही असल्याचा दावा करण्यात आला. मात्र आदित्य ठाकरे यांनी स्वतः या बातम्या म्हणजे अफवा असल्याचं सांगितलं.
विरोधी पक्ष
आपल्यासोबत नाही आहेत, नंतर येतो मी. काही नाही, काही नाही, ही बातमी पेरलेली आहे, बातमी पेरलेली आहे, ते सोडून द्या, त्या अफवांवर विश्वास ठेवू नका. काही नाही, काही नाही, ही बातमी पेरलेली आहे, बातमी पेरलेली आहे, ते सोडून द्या, त्या अफवांवर विश्वास ठेवू नका.
अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी मात्र भास्कर जाधव किंवा आदित्य ठाकरेंना वगळून वेगळंच नाव समोर आलं, ते म्हणजे विजय वडेट्टीवारांचं. विरोधी पक्षनेतेपदासाठी विधानसभेत विजय वडेट्टीवार तर विधान परिषदेमध्ये अनिल परब अशा दोन नावांची ऑफर भाजपनं दिल्याचं समजतंय. ही गुगली टाकून महाविकास आघाडीत फूट पाडण्याची भाजपची खेळी असल्याची चर्चा आहे. भास्कर जाधव यांना विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद मिळावं तर सतेज पाटलांना विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद मिळावं अशी महाविकास आघाडीची मागणी आहे. जाधव यांच्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं तर सतेज पाटलांसाठी काँग्रेसनं पत्रही दिलंय. सतेज पाटलांसाठी काँग्रेस आमदारांनी विधान परिषद सभापती राम शिंदे यांचीही भेट घेतली. मात्र आता विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून विजय वडेट्टीवार तर विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून अनिल परब यांना भाजपनं ऑफर दिल्याची माहिती आहे.
विजय वडेट्टीवार यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं जाईल अशी चर्चा सुरू झालेली आहे. तुमचा पाठिंबा असेल का त्याला? काय नाही,
तुम्ही देणार आहात का? तुमच्या हातात आहे का?
चर्चा सुरू आहे, चर्चा आहे.
नाही, मग तुमच्या हातात असेल तर मी ते असेल तर सांगा.
तुमची काय भूमिका आहे?
धन्यवाद. चलो.
तुमची भूमिका काय?
विजय वडेट्टीवार आणि अनिल परब यांना विरोधी पक्षनेतेपदासाठी प्रस्ताव दिलाय का असं विचारताच भाजप नेते मात्र म्हणतायत, असा प्रस्ताव आम्ही कसा देऊ?
नाही, मला वाटतं असा प्रस्ताव भारतीय जनता पार्टी कसा काय देईल? उद्या काँग्रेसचा अध्यक्ष कोण असेल किंवा उबाठाचे प्रमुख कोण असेल, भारतीय जनता पार्टी ठरवेल. मला वाटतं एवढे वाईट दिवस अजून राजकारणात यायचे आहे.
भाजपनं वडेट्टीवार आणि अनिल परब यांच्या नावाचा प्रस्ताव का दिला त्यासाठी काही कारणं आहेत.
भास्कर जाधवांच्या ऐवजी विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते व्हावेत अशी शिवसेनेची भूमिका असण्याचं प्रमुख कारण म्हटलं जातं, ते म्हणजे वडेट्टीवार हे तिन्ही पक्षांवर टीका करण्याची शक्यता अधिक आहे.
दुसरीकडे भास्कर जाधव जर विरोधी पक्षनेते झाले तर मात्र फक्त एकनाथ शिंदे आणि शिवसेनाच टार्गेटवर असू शकते. यामुळेच एकनाथ शिंदेंची इच्छा वडेट्टीवार हेच विरोधी पक्षनेते व्हावे असे असण्याची शक्यता अधिक आहे. वास्तविक विरोधी पक्षनेत्याची नेमणूक ही सत्ताधारी बाकावरच्या नेत्यांपेक्षा अध्यक्ष आणि सभापतीच करतात, पण सत्ताधारींचं महत्त्व देखील तितकंच अधोरेखित आहे हे गेल्या काही कालावधीमध्ये दिसून येतं.
नागपूर अधिवेशन यंदा आठवड्याभराचंच आहे. त्यातले दोन दिवस आता संपल्यात. दोन दिवस विरोधी पक्षनेत्याबाबत चर्चेतच गेल्यात. आता उरलेल्या आठवड्यात तरी विरोधी पक्षनेता बसणार की अधिवेशन विरोधी पक्षनेत्याविनाच संपणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.